ताकईचा अर्धवट रस्ता आणि सांडपाण्याच्या विरोधात ग्रामस्थ आक्रमक, माजी नगराध्यक्ष डॉ. सुनील पाटील यांचा आंदोलनाचा इशारा. ताकई गावात अनेक इमारती आहेत. या इमारतींमधील सांडपाण्यासाठी गटारांचे नियोजन नसल्यामुळे सांडपाणी शेतांमध्ये सोडले जात आहे. नगरपालिका दाद देत नसल्याने संतप्त नागरिकांनी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकारी पंकज पाटील यांची भेट घेऊन ताकई रस्ता आणि सांडपाण्याचे नियोजन करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली ताकई ग्रामस्थांनी आंदोलनात्मक पवित्रा घेऊन खोपोली नगरपालिकेच्या कार्यालयावर धडक दिली. यावेळी मुख्याधिकारी पंकज पाटील हजर नसल्यामुळे ग्रामस्थ तळ ठोकून बसले होते. मुख्याधिकारी यांची भेट घेतल्याशिवाय जाणार नाही असा डॉक्टर सुनील पाटील यांनी निरोप देताच मुख्याधिकारी पंकज पाटील कार्यालयात पोहोचले. ताकई गावात 2000 फ्लॅट बांधले जात आहेत. इमारतींमधील सांडपाण्याच्या गटारांचे नियोजन केले नसल्यामुळे सांडपाणी नाल्यातून शेतात सोडले जाते. शहरात भुयारी गटारांचे काम सुरू आहे. या योजनेतूनच ताकई गावातील सांडपाण्याचे काम होईल असा समज ग्रामस्थांचा होता. मुख्याधिकारी पाटील यांनी या कामात ताकई गावाचे नाव नसल्याचे सांगितले.
आपल्याला सांगायला आनंद होतोय की गेले अनेक वर्ष संपूर्ण ताकई गावाचे आमचे ग्रामस्थ असतील, स्वतः स्थानिक म्हणून त्या ठिकाणी आम्ही जो काही पाठपुरावा त्या ठिकाणी केला गेला त्या पाठपुराव्याला खऱ्या अर्थाने यश हे म्हणता येणार नाही. यश हे ऑलरेडी अगोदर आलेलं आहे, परंतु जो काही विलंब होतोय त्या विलंबाचा आज खऱ्या अर्थाने आलेले नवीन शिवने खऱ्या अर्थाने आज जो काही मार्ग काढला आहे तर त्यांचं कौतुक म्हणणार आहे. जेव्हा ते काम प्रक्रिया सुरू होईल तेव्हा त्यांचं मी नक्की कौतुक करेन. आज त्या ठिकाणी आम्ही जो अनेक वर्ष ताकई रोडचा जो विषय होता तर 5 कोटी त्या ठिकाणी मंजूर करून त्या ठिकाणी मागच्या बॉडीने जेव्हा त्या कामाला सुरुवात केली गेली, 3-4 वर्ष तो रोड सुरू आहे, परंतु ज्या ड्रेनेजच्या लाईन त्या ठिकाणी टाकायच्या होत्या ती मोऱ्या त्या ठिकाणी टाकल्या गेल्या. आता राहिलेला जो काही कॉन्क्रीटचा भाग असेल त्याची त्यांनी त्या तात्काळ त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगून तो काम पुढचं सुरू करायला सांगितलं आहे मोऱ्यांचा झाल्यानंतर, आणि तात्काळ लगेच ताबडतोब तो डांबर रोडची सुद्धा प्रोसेस, कारण तर फॉरेस्टच्या हद्दीत असल्यामुळं जी परवानगी फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून मिळत होती कॉन्क्रीटला. आणि अजून देखील जयंत म्हात्रे साहेबांनी देखील जो ताकई पेण खोपोली जो रोड आहे त्याची देखील फॉरेस्टची परवानगी अजून आलेली नाही. परंतु किती दिवस आम्ही अशा कच्च्या रोडने जायचा, म्हणून तो तात्काळ डांबरी रोड व्हावा म्हणून जो पाठपुरावा केला होता त्या ठिकाणी ह्या आलेल्या नवीन शिवणी ताबडतोब त्याचे टेंडर काढला, ताबडतोब त्याचे वर्क ऑर्डर देखील त्या ठिकाणी एक कच्ची ऑर्डर त्या ठिकाणी दिली गेली आणि राहिलेला जो कॉन्क्रीटचा जो मोऱ्यांचा भाग होता तो आता पूर्ण झालेला आहे आणि पुढील देखील काम त्यांनी आता तात्काळ तो सुरू करावा ही त्यांनी तसं आम्हाला तो शब्द दिलेला आहे. आणि जो अनेक वर्ष जो शेतकऱ्यांचं नुकसान त्या ठिकाणी आमच्या जी शेती मालकांचं होतं आहे, या सगळ्या आमच्याकडे आलेल्या डेव्हलपमेंटमुळं ज्या ज्या तिथं सोसायटी या 7-8 सोसायट्या त्या ठिकाणी आज अद्ययावत झालेल्या आहेत. त्या ठिकाणचे जो सांडपाणी असेल, गावाचा सांडपाणी असेल, त्याला मोठी रोडच्या बाजूने गटारं नाही आहेत आणि जी ड्रेनेज लाईन संपूर्ण शहरामध्ये जो आम्ही 90 कोटीचा प्रस्ताव मंजूर केला तर ड्रेनेज लाईनचं काम शहरामध्ये सुरू झालं आहे, तर त्यांनी आता दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या कामाने सुरू करतो आहे. परंतु जो काही DP road असेल, DP रोडला लागून जो काही गटार असतील तो करण्याचा ताबडतोब त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि ती अपेक्षा का डॉक्टर पंकज पाटील जे आता आलेले नवीन सीओ त्यांच्याकडे आम्ही अपेक्षा व्यक्त करतो की ते तात्काळ पूर्ण करतील, तसा त्यांनी शब्द दिला आहे. म्हणून मी तुम्हाला बोललो की आज आनंद वाटतोय, परंतु जोपर्यंत ते कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात होत नाही, रोडच्या कामाला तर नक्की सुरुवात झालेली आहे ऑलरेडी अगोदरपासूनच, पण काही लोकांना असं वाटतं की बाबा याच्यामध्ये गावकरी काय करत नाही किंवा ते स्थानिक पुढारी काय करत नाही, परंतु तुम्ही आत्तापर्यंत पाहिलं असाल आपल्या माध्यमातून मी सांगतोय अनेक वेळा आम्ही त्या ठिकाणी फॉलोअप असेल, अलिबाग असेल, त्या ठिकाणी पनवेल असेल, इथले स्थानिक आमच्या वन खात्याचे लोक असतील त्यांना पाठपुरावा करून तो प्रस्ताव त्या ठिकाणी गेला होता, परंतु अंतिम मंजुरी त्या ठिकाणी आली नव्हती. म्हणून आता फॉरेस्टच्या भागातला रोड राहिला होता, परंतु त्याची पूर्तता सुरू असताना जो काही लोकांना माहीत नव्हता का हा फॉरेस्टचा वगळून थोडा भाग राहिलेला होता, ते मोऱ्यांचं काम त्यांनी घेतलेलं नव्हतं पहिल्या ठेकेदारांनी. आणि मग पहिले जे अभियंता होते बेंद्रे म्हणून, त्या बेंद्रेंनी ती ट्रेनची लाईन घेतली नव्हती आणि ती घ्यायला आपण मागच्या बॉडीमध्ये लावली आणि तो कामाची सुरुवात झाल्यानंतर तो काम आता पूर्णत्वास आला आहे आणि पुढचा राहिलेला काम त्यांनी जे वर्क ऑर्डर दिली ते लवकर सुरू करा डांबरी रोड, एवढी त्यांच्याकडे आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि ड्रेनेजचा जो आमच्या शेतकऱ्यांचा जो मेन प्रश्न आहे त्याची खऱ्या अर्थाने त्यांनी आम्हाला शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि जी DP road असेल आणि जी ड्रेनेजची लाईन असेल ती तत्काळ सुरू करावी, त्यासाठी त्यांनी आम्हाला जो दिलेला शब्द त्यांनी त्यांचा पूर्ण करावा.
त्या संदर्भात याच्या अगोदर कॉन्क्रीट रोडचं टेंडर झालेलं होतं, परंतु काही भाग हा फॉरेस्टच्या अखत्यारीत येत असल्यामुळे तिथं डांबरी रस्ता होणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी मी आल्यानंतर त्याचं नवीन डांबराचं इस्टिमेट बनवलं, त्याच्यानंतर त्याचे TS घेऊन त्याची टेंडरची सुद्धा प्रक्रिया केलेली आहे आणि फॉरेस्टच्या NOCसाठी सुद्धा पाठवलं होतं. तर ते खोपोलीहून प्रस्ताव हा अलिबागला गेला. अलिबागला गेल्यानंतर माननीय आमदार साहेबांनी तिथे जे IFS आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्याचा पाठपुरावा करून तो प्रस्ताव ठाणे येथे गेलेला आहे. आणि आज सकाळीच परत आमदार साहेबांनी IFS ज्या मॅडम आहेत त्यांना परत फोन करून सांगितलं की तो लवकरात लवकर करा आणि आचारसंहितेचं याला अडचण येऊ नये म्हणून आपण टेंडर जे आहे ते कंडिशनल फॉरेस्टच्या NOC नंतर, फॉरेस्टच्या NOCला अधीन राहून सुद्धा केलेलं आहे आणि ते टेंडर प्रक्रिया पण झाली आहे. त्याच्यामुळे फॉरेस्टची NOC मिळाल्याबरोबर त्याचं काम सुरू करण्यात येईल. आणि दुसरं, सांडपाण्याच्या संदर्भामध्ये याच्यावरती सोसायट्यांकडून प्रक्रिया होणं आवश्यक आहे, बिल्डर्स लोकांकडून सुद्धा प्रक्रिया होणं आवश्यक आहे. याच्यामध्ये UDCPRमध्ये तशी तरतूद आहे. आणि दुसरी गोष्ट, जो पाण्याचा निचरा होत नाही त्या संदर्भामध्ये तात्पुरत्या स्वरूपामध्ये JCBने एक चर खोदण्याचे आदेश संबंधित बांधकाम विभागाला देण्यात आलेला आहे.
या बैठकीला बोंजर सोसायटीचे अध्यक्ष समीर देवकर, जयवंत पाटील, ॲडव्होकेट काळूराम पाटील, हितेन पाटील, मंदार पाटील, दिनेश पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.